आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. ती रेसिपी म्हणजे पेढयापासून बनवा ही आमटी, सासू तुमचं तोंड भरून कौतुक करेल. रोज रोज बनवून खाल इतकी टेस्टी. ही खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे आणि आपल्या घरात कधी कधी भाजीला काहीच अवेलेबल नसतो, सो ही झटपट होणारी रेसिपी आहे आणि चविष्ट अशी लागणारी आहे आणि कमी साहित्यात होणारी आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. आता इथे तुम्हाला दिसत असेल आमटी बनवण्यासाठी हा मी मसाला करून घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, वाळकं खोबरं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि ही मी चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता याची आपण छान अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. आमटी बनवण्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे आणि आता यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकायचं आहे. जास्त तेल लागत नाही या भाजी करण्यासाठी. आता छान असं आपलं तेल तापलेलं आहे. यामध्ये आता मी थोडीशी मोहरी घेतलेली आहे, ती तडतड होऊ द्यायची आहे. थोडेसे जिरे आता हे छान प्रकारे आपण भाजून द्यायचे आहेत. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्यात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आता हे छान प्रकारे आपण भाजून घेणार आहोत. आता इथे हा मी मसाला करून घेतलेला आहे, जो आपण मगाशी बघितला होता, तो आता यामध्ये घालून घ्यायचा आहे सगळा. आता इथे तुम्हाला दिसत असेल छान असा आपला मसाला घालून घेतलेला आहे. आता हा लालसर होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. आता तुम्हाला दिसत असेल छान असा आपला मसाला भाजलेला आहे. नुसार चटणी टाकायची आहे, म्हणजेच आपला लाल तिखट असते ते टाकायचं आहे. हे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. आता हे छान असं आपण 1 मिनिटासाठी परत हे फ्राय करून घेणार आहोत. ही रेसिपी खूप सोपी आहे आणि झटपट होणारी आहे. सो ही रेसिपी एकदा घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. खूप छान अशी टेस्टी अशी रेसिपी आहे. आता तुम्हाला दिसत असेल छान असा आपला मसाला भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण 1.5 तांब्या पाणी ओतणार आहोत, जेणेकरून छान अशी आपली आमटी तयार होईल. तुम्हाला जर घट्ट ग्रेव्ही करायची असेल तर तुम्ही पाणी कमी ओतलं तरीही चालेल. खूप छान याची टेस्ट लागते. आता आपलं हे पाणी ओतून झालेलं आहे. आता हे छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊयात आणि आता याची एक उकळी काढून घेणार आहोत. आता आपण उकळी काढण्यासाठी आमटी ठेवलेली आहे. इथे तुम्हाला दिसत असेल मी 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार लाल तिखट टाकायचे आहे. जे तुमच्या घरात चटणी अवेलेबल असेल ती टाकली तरीही चालेल. थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता आपले सगळे मसाले टाकून झालेले आहेत. आता तुम्हाला दिसत असेल हे छान असे आपले मसाले टाकून झालेले आहेत. आता हे आपण छान असं मळून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी पीठ मळतो, कणिक भिजवतो, त्याचप्रमाणे हे मळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला दिसत असेल बघा छान असं आपलं मळून झालेलं आहे. आणि आता याचे आपण छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहोत. आणि जर हे तुमच्या हाताला चिकटत असेल तर तुम्ही हाताला थोडं तेल लावलं तरीही चालेल.
छोट्या आकाराचे बॉल तयार करा जेणेकरून आपले छान असे ते शिजले जातील. आता छान अशी आपली आमटी उकळलेली आहे. आता यामध्ये आपण हे एवढे बॉल्स टाकून घेणार आहोत. 2 वाटी पिठाचे आपले एवढे गोळे तयार झालेले आहेत, म्हणजेच आपले पेढे तयार झालेले आहेत. आता हे पेढे आपण या आमटीमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि ते घालताना सगळे एकदम टाकायचं नाही आहे, जेणेकरून ते नाहीतर ते चिकटले जातील. सो आता आपण एक एक सेपरेट करून यामध्ये घालणार आहोत. आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा, आपले पेढे टाकून झालेले आहे, छान अशी उकळी आलेली आहे. आता हे पेढे शिजण्यासाठी 10 ते 15 मिनिटाचा वेळ लागतो. सो आता हे आपण शिजवून घेणार आहोत. आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा, खूप छान अशी आपली आमटी तयार झालेली आहे. खूप याची टेस्ट अशी छान आहे एकदम. सो आपण जे मटणाचा रस्सा खातो त्याचप्रमाणे याची टेस्ट लागते. सो ही रेसिपी एकदा घरी ट्राय करा आणि आपल्या मुलांना खायला द्या आणि स्पेशली आपल्या सासूसाठी ही रेसिपी करून द्या. सो त्या तुमचं खूप अशा तोंड भरून कौतुक करतील अशी ही रेसिपी आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.